बसमधून प्रवास कसा करायचा असा प्रश्न नाशिककर विचारतायत, कारण दारू पिऊन बस चालकानं 5 वर्षांच्या चिमुरडीला उडवलंय. त्यानंतर नाशिककर जीव मुठीमध्ये धरून प्रवास करतात. एवढंच नव्हे तर सिटीलिंक बसचा कारभार किती भोंगळ आहे याचा पाढाच नाशिककरांनी वाचलाय.
अवघ्या 5 वर्षांची ही चिमुकली सानवी. नाशिकमध्ये सिटीलिंक बसनं सानवीला चिरडलं आणि तिचा जागीच मृत्यू झाला. सानवी आजोबांबरोबर शाळेतून घरी येत होती, त्यावेळी बसनं तिला चिरडलं. अपघातानंतर काही तासातच बस चालक लक्ष्मण वाघला पोलिसांनी पकडलं, तेव्हा धक्कादायक प्रकार समोर आला. सिटीलिंक बसचा चालक मद्यधुंद असतानाच बस चालवत होता. त्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पोलिसांनी सिटीलिंक बस प्रशासनाला समज दिली आहे.
जो चालक होता सिटीलिंकचा, जो चालक त्यांनी गाडी वाढवला होता तो पळून गेलेला होता. तो तिथं न थांबता कुठल्याही प्रकारची ती मदत करणं गरजेचं होते. पहिल्यांदा मेडिकल ट्रीटमेंट देणं ते गरजेचं असताना सुद्धा तो न थांबता न माहिती देता पळून गेला. त्याला आम्ही शोधून काढला, त्याला ताब्यात घेतलं. पहिल्यांदा आम्ही त्याची मेडिकल केली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. त्यावेळेला त्यांनी मद्यपान केल्याचे डॉक्टरनी सांगितले नाही. आम्ही त्याच्याविरुद्ध सदोष मनुष्यवध नवीन कायद्याप्रमाणे 105 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
सिटीलिंक प्रशासनानं चालक लक्ष्मण वाघला निलंबित केलंय. विशेष म्हणजे मद्यपी चालकानं चिमुकलीला उडवल्याची बातमी शहरभर वाऱ्यासारखी पसरलेली असताना दुसरीकडे चालकानं दारू प्यायल्याची सिटीलिंक प्रशासनाला माहितीच नव्हती.
आता कालच्या केसमध्ये ना तो ड्रायव्हर दारू पिला होता असा कुठलाही पुरावा अजूनपर्यंत आलेला नाही, हे प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे.
सर, पोलिसांचा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे आरोग्य विभागाचा.
नाही, माझ्यापर्यंत तो रिपोर्ट अजून आलेला नाही. जर आला असेल तर आम्ही कठोर कारवाई करू, त्याच्याबद्दल काही दुमत असायचं कारणच नाही आहे. त्या चालकाला आम्ही कामावरून निलंबित केलेलं आहे आणि त्याबाबतचा पुढील कठोर निर्णय आम्ही तातडीने घेऊ.
गेल्या 2.5 वर्षात सिटीलिंक बसचे 47 अपघात झालेत. त्यात 6 नाशिककरांचा मृत्यू झालाय. बस चालक दारू पिऊन बस चालवत असतील तर सिटीलिंक बसमधून प्रवास करणाऱ्या तमाम नाशिककरांच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न समोर आलाय. सिटीलिंक बस चालकाबद्दल नाशिककरांच्या तक्रारी वाढल्यात. चालक अतिवेगात आणि बेदरकारपणे बस चालवतात. बस चालक दारू पिऊन बस चालवतात. 2 वाहनांमध्ये सुरक्षित अंतर ठेवलं जात नाही. बस चालक सर्रास सिग्नल तोडतात. मोबाईलवर बोलत बस चालवतात.
बस स्थानकावर बस थांबवताना रस्त्याच्या मधोमध बस उभी करतात.
इतक्या जोरात गाडी चालवतात सिटीलिंक बसचे काही ड्रायव्हर, तर अक्षरशः ते समोर कुठली गाडी आहे की नाही, माणूस आहे की नाही हे पण बघत नाही. तर त्यांनी मला वाटते प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करण्याची जास्त गरज आहे.
वेळेवर बस येत नाही आणि त्यांचा 2-3 दिवसांनी संप पण असतो आणि अचानक कधी काही 2 तास, कधी कधी आता आम्ही मागच्या हप्त्यात निमाणी बस स्टॉपमध्ये होतो तर 2 तास थांबलो बसची वाट बघत. बाळ होतं संग, मिसेस होती, अजून पाहुणे होते, तर मला की देवळाली कॅम्पला जायचं होतं.
नाशिकमध्ये सिटीलिंक बस चालकांचा बेदरकारपणा वाढलाय. त्यामुळे नाशिककर अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत.
गेल्या अनेक महिन्यांपासून विविध कारणास्तव सिटीलिंक बस प्रशासनाचा कारभार वादात सापडला आहे. इतका मोठा कार्यभार असताना इथे पूर्ण वेळ सीईओची नेमणूक करण्यात आलेली नाही. ऑपरेशन आणि ॲडमिन या दोन्ही जबाबदाऱ्या एकाच अधिकाऱ्याकडे देण्यात आलेल्या आहेत. यासोबतच राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेपही या सर्व भोंगळ कारभाराला कारणीभूत ठरत असून शासन पातळीवरच याकडे आता लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. कॅमेरामॅन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.